नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आम्ही सुरुवात केलेली आहे. तर आज आम्ही पूर्ण टीम 007 आज आम्ही फिरायला जात आहोत. खूप तर तुम्ही वातावरण बघू शकता, इकडचा आमचा मार्केट आहे बघा. तर चला आता आपण भेटूया. आता आपण कसे आपली जी काय पुढची जर्नी आहे ते आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर पूर्ण व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता भेटूया. आता आपण इकडनं रिक्षा पकडणार, मुलुंड स्टेशनला जाणार आणि मुलुंड स्टेशनवरून आपण खोपोली स्टेशनला उतरून मग तिकडून गजानन महाराजांचं दर्शन वगैरे करून मग तिकडे आपण एक हिडन वॉटरफॉल आहे, मग तिकडे आपण फिरायला जाऊ. तर चला आपण डायरेक्ट आता भेटूया.
हाय मित्रांनो, आता आम्ही आलोय मुलुंड पेठ नाका. आता आम्ही रिक्षा चाललोय. हे बघा, पाहू शकता तुम्ही, चाललोय, पाहू शकता.
ताना बस पण का होता
चला आता आमचे भाऊ लोक रिक्षात बसतायत, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही चाललो. आता रिक्षामध्ये लफडा झालाय की 4 नाही 3 मध्ये बसणार.
10 रुपये
चालू केला. आता आम्ही चाललो स्टेशनला.
आता रिक्षामध्ये बसत आहोत.
हे बघा
आता स्टेशनला ट्रेन बघूया कितीची आहे आता. बघा आम्ही सगळे बसलेलो आहोत. मला आता
मित्रांनो, मुलुंड स्टेशनला उतरलो आता, पाहू शकता. ते दादा आता उतरतायत, शैलेश दादा, सागर दादा. हे बघा, आता पैसा देण्याचा कार्यक्रम चालू आहे.
चला मित्रांनो, आता आपण तिकीट काढूया. तिकीट काढायची जाण्याची.
हे बघा, पाहू शकता तुम्ही. आता तिकीट काढायला आम्ही चाललो आहे. हे बघा, मुलुंडचं तिकीट घर आहे. बघा, आता दादा तिकीट काढत आहेत. आम्ही
4 आहोत ना आपण? 4 खोपोली रिटर्न किती? 4 खोपोली रिटर्न 200. 200 एकाचे किती रिटर्न एक तिकीट? 50 रुपये. 25 जायला 25 यायला.
हा म्हणजे मध्ये मध्ये कधी ना कधी जातो. आज सुट्टी होती सगळ्यांना, त्यामुळे आम्ही चाललोय आज. Thank you. Ticket मिळालेली आहे. चलो
हे
तो आला पण लगेच.
आला शरीर मोकळं.
काय प्रश्न आहे?
बरोबर.
जरा मागे हात कोण मारेल?
जय श्रीराम.
हात मारू आपण.
जय
तो हात मारून तसाच आहे.
मी लटको, मी बेकार डायरेक्ट या स्पीडला नाही.
डायरेक्ट उडी.
तर मित्रांनो, ही कल्याण ट्रेन गेलेली आहे,
इकडे असा
आमची खोपोली ट्रेन आहे.
मित्रांनो, खोपोलीला जाण्याकरिता ट्रेन खूप कमी असतात, तर तुम्हाला जेव्हा पण जायचं असेल तर तुम्ही खोपोली ट्रेन टाइम टेबल बघून यावे.
हे बघा.
आता बंदच कर शैलेश.
स्टॉप कर, स्टॉप कर.
मित्रांनो, तुम्ही ट्रेनमध्ये गर्दी पाहू शकता, खूप गर्दी आहे, कारण आज रविवार आहे, तर सर्व ट्रेनला मेगा ब्लॉक आहे, तर त्यामुळे ट्रेन खूप लेट आहेत.
ठीक आहे शैल्या.
तर माणसांची खूप सारी गर्दी आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा मित्रांनो, मुंबईची लोकल एकदम खराब आणि एकदम बेकार. पूर्ण पब्लिक पब्लिक, पूर्ण जाम जाम आहे भाई.
हालत खराब, हालत खराब एक्सपिरियन्स.
हे बाय, कोणी उचलला ना कॅमेरा, त्याला उचला ना.
वरती जा ना.
गर्दी, फक्त गर्दी भरपूर.
फायनली भुईपी. फायनली आम्ही खोपोलीला पोचलो. हे बघा, पाहू शकता तुम्ही, आमचे भाई लोक तिथे उभे आहेत.
खोपोली. आता आपल्याला गजानन महाराजांच्या मंदिरच्या इकडे जायचं आहे, त्या साईडला सरळ जायचं. म्हणजे कसं जायचं? सरळ इकडनं सरळ जायचं.
हा रोड जो जाईल ना इथे, चढायला आहे, 1.5 तास लागतो वरती. 1.5 तास ट्राय करू. चला.
मित्रांनो, गगनगिरी महाराजांचा जे मठ
मोबाईलमधून झाला तो.
इथून जातात, तिथून नाही,
आहे खोपोलीला इथे, हे खूप प्रसिद्ध मठ आहे.
मोबाईल मध्ये झाला तुला मोबाईल मध्ये.
कारण महाराष्ट्रातून खूप सारे मंडळी गगनगिरी मठाला दर्शन देण्याकरिता येत असतात. तर तुम्ही पण कधी आलात तर रविवारी आणि गुरुवारी यायचा प्रयत्न करा. गर्दी खूप असते, पण त्या टायमाला महाप्रसाद वगैरे, पूजा वगैरे, महाआरती वगैरे भरपूर छान दर्शन होतो आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे. तर आज आम्ही पण चाललो आहोत, तर बघा तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही खोपोली स्टेशनपासून रिक्षा नाही केलेली, कारण खोपोली स्टेशनपासून जे मंदिर आहे ते खूप जवळ आले. 5 ते 10 मिनिटाच्या चालण्यावरून लगेच येऊन जातो.
फायनली आम्ही मठापर्यंत पोहोचलो, गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत.
तर बघा आलं.
साईडला हा
गर्दी तर बघ.
आज खूप सारी गर्दी आहे यार.
एंट्रीला गाडी
मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी आहे, कारण आज रविवार आहे, त्यासाठी खूप गर्दी आहे.
कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही आहे, तरी पण आम्ही ट्राय करू पूर्णात पूर्ण ब्लॉग बनवायचा. जर झाला शक्य तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू पूर्ण ब्लॉग तयार करायचा. ही फक्त चप्पलसाठी लाईन आहे मित्रांनो.
मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे, तर आम्ही मंदिरात बसलेलो आहोत. मित्रांनो, हे गगनगिरी महाराजांची मूर्ती वगैरे जी बनवलेली आहे ती मंदिराच्या पाठच्या साईडलाच आहे आणि खूप छान असं गार्डन बनवलेलं आहे आणि स्वच्छता खूप खूप म्हणजे खूपच छान आहे.
किती सुंदर वातावरण तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आता आम्ही वरच्या साईडला चाललो आहोत. तिकडे हॅलिपॅडचं मैदान आहे आणि तिकडून खूप सुंदर असा व्ह्यू मिळतो. पूर्ण डोंगरदरी, पूर्ण वातावरण, जे झरणे वगैरे आहेत ते खूप सारे आपल्याला बघायला मिळतात.
पाहू शकता गजानन महाराज.
तर आम्ही तिकडे जात आहोत, तर बघूया.
अक्षय, वाईट कॅप्चर करतोय ना अक्षय?
हो.
हे बघा, तुम्ही बघू शकता, हे हॅलिपॅडचं मैदान आहे. इथे हेलिकॉप्टर वगैरे येतो.
झरणा.
<laughs> मित्रांनो, इकडे आम्ही कपडे चेंज करत आहोत, कारण आमचे कपडे भिजले पण आहेत आणि फोटो पण बरोबर नाही येणार, त्यामुळे नॉर्मल आम्ही कपडे घालत आहोत.
हे बघा, पाऊस आला, त्याच्यानंतर आम्ही थोडेसे फोटोशूटसाठी कपडे वगैरे चेंज करतोय. हे बघा, हा सागर दादा, वेदांत दादा आणि हे आमचे शैलेश दादा.
<laughs> तर बघा.
पाऊस आला, फोटोशूटसाठी आम्ही हे करतोय, पण परत पाऊस येतोय, पाऊस येतोय.
वाढला येतोय.
हे बघा, तुम्ही व्ह्यू बघू शकता छान. हे बघा, झरण्याचं पाणी पण वाढला.
टाईट होत आहे का की बरोबर आहे?
इकडं फोटोशूट चाललाय लोकांचा. धनबाय बसलेले आहेत.
फोटो काढायला,
क्लिअर आलाय.
फोटो काढण्यासाठी पोझिशन,
हा, <clears throat> काय बोलता?
फोटोसाठी पोझिशन घेतोय.
सागर थोडा लांब.
ओके.
सो गाईज, आम्ही एक्झॅक्ट पॉईंट केला आहे. आता मंदिरातून दर्शन वगैरे करून बाहेर आलो. त्याच्यानंतर आम्ही हे बघा, आमचे भाऊ लोक उभे आहेत. दर्शन करून आम्ही आलो आहे. दर्शन झालं आहे आमचा, पण आता गर्दी खूप वाढली आहे. टिक्का वगैरे लावतात आहे. तर
परफेक्ट कर पुढपर्यंत.
मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते शिवजींचं मंदिर आहे, वीरेश्वर मंदिर, शंकराचं खूप प्राचीन कालातील मंदिर आहे. तर गगनगिरी मठामध्ये जातानाच हे रस्त्यामध्ये मंदिर लागतो, तर आम्ही त्याचं पण दर्शन घेत आहोत. तर तुम्ही बघा, खूप छान मंदिर आहे, शिवजींचं मंदिर आहे, शंकराचं महादेवाचं मंदिर आहे, खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. कारण आम्ही सर्वच महादेवाचे खूप मोठे भक्त आहोत, तर दर्शन करून खूप बरं वाटलं आणि खूप छान मनाला प्रसन्न झालं.
आता ब्लॉग आम्ही एंड करतो. आम्ही आता निघालो घरी जायला मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन. त्याच्यानंतर ब्लॉग वगैरे आता एंड करतो आम्ही.
तर आमचं दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे गाईस.
मस्त छान दर्शन आहे. तुम्हाला पण यायचं असेल तुम्ही येऊ शकता आणि आम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
गगन आणि शेअर करा. सावडीत चालतं बघ.